नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अशोक मल्लिकार्जुन कल्याणी, राहणार सोरेगाव, सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण तुमचं कलिंगडचं किती क्षेत्र आहे?
माझं 22 गुंठे.
22 गुंठे. त्याच्यावर तुम्ही SCT वैदिकचा प्रयोग केलेला आहे.
100% SCT वैदिकवरच आहे.
ओके. तर मला सांगा, तुम्ही साधारण किती दिवसापासून विषमुक्त शेती करताय?
आता मी तसं SCT वैदिकवर शेती करायला चालू करून 10-12, 10-11 महिने झाले.
बर.
आणि पूर्वी माझी सगळी विषमुक्त शेती आहे 20 वर्षापासून.
हां.
इथे केमिकल स्प्रेइंग, फर्टिलायझर काय वापर केलेला नाही.
ओके. म्हणजे तुम्ही विषमुक्त शेती करताय आणि आता SCT वैदिक शेती करायला सुरुवात केलेली आहे.
हा. सुरुवात.
तर पहिलं तुम्ही शेती करत होता आणि आता जी शेती करताय ह्याच्यामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
नाही, पूर्वी शेती करतो तो काम खूप वाढवं लागत करावं लागत होतं आम्हाला. म्हणजे ऑर्गॅनिक शेती म्हणा किंवा झिरो बजेटमध्ये खूप कष्ट होते आणि काम पण खूप करावं लागायचं. पण तसे SCT वैदिकसारखे रिझल्ट आम्हाला त्यावेळेला मिळाले नाही.
बर.
ज्यावेळेला SCT वैदिकचं आम्हाला नॉलेज आलं, आम्ही जे काही 10-10 गुंठ्यावरचे काही प्लॉट डेमो केले, त्याचा अनुभव घेऊन आता आम्ही ह्याच्यामध्ये पूर्ण क्षमतेने काम करतो आणि त्याला चांगले रिझल्ट आहेत.
ओके. आता आपण ह्याच्यामध्ये 18 गुंठ्यामध्ये किती वेल लावलेत?
हे 22 गुंठ्यामध्ये 4,500 वेल आहेत.
22 गुंठ्यामध्ये किती वायर कितीवर लावले?
हे 1.25 फूट आहे आणि दोन वेळातलं अंतर 6 फूट आहे.
दोन गल्ल्यातलं अंतर 6 फूट आहे. कारण त्याचा पण आता जे आपण बघतोय SCT वैदिकवर ही जी तुम्ही कलिंगड केलंय, तर आज ह्या कलिंगडाला किती दिवस झाले तुमचे?
हां. आज 58वा दिवस आहे.
58 दिवस झाले.
हो.
तर मला सांगा, किती दिवसात तुम्हाला सेटिंग झालेलं आहे कलिंगड?
आता ते काय सेटिंगची एवढी तारीख मला माहीत नाही, पण 21, 19-20 दिवसाला सेटिंग झालं.
म्हणजे 19-20 दिवसात तुम्हाला सेटिंग झालं.
हा.
आणि तुमच्या बरोबर तुमच्या मित्रांनी केमिकलवर कलिंगड केलं, बरोबर?
हो.
तर त्यांचा अनुभव काय होता ती थोडं सांगा ना.
नाही, त्यांचा अनुभव खूपच वाईट आहे. त्यांना त्यामध्ये नुकसानच झालं आहे.
हां.
खर्चाचे पैसे सुद्धा निघाले नाहीत.
बर.
आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही अर्धा एकरचा प्लॉट SCT वैदिकवर करा, पण त्यांना काय ते पटलं नाही त्यावेळेला.
हां. हां.
आणि ते पहिल्यापासून केमिकल शेती करतात, त्यांच्या डोक्यात केमिकल आहे, ते केमिकलच गेले.
हम्म. हम्म.
पण सगळा माल खराब, डागी, त्याचे काही फोटो आलेच मला, त्यांनी टाकले होते.
हम्म.
आमचेही फोटो पाठवले, आमचेही कलिंगड पाठवले त्यांना.
हम्म.
आणि म्हणलं ह्याच्या पुढं जर करताना थोडं 10-10 गुंठ्यावर करा, तुम्हाला खर्च जास्त वाटत असेल तर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांनी सांगितलं की एक दिवसाला आम्हाला स्प्रे घ्यावा लागतात.
बर.
ह्या शेवटच्या काळात मी 18 दिवस माझ्या डायरीवर सगळ्या नोंदी आहेत A to Z पहिल्यापासून.
बर.
18 दिवस मी कुठलाही स्प्रे घेतला नाही ह्या प्लॉटला.
एक ही स्प्रे नाही?
एकही नाही.
मला सांगा, तुमचे जे मित्र होते ते किती दिवसाला फवारा करायचे?
एक दिवसाआड.
एक दिवसात.
एक 60 दिवसात त्यांचे 70 दिवसात जवळजवळ 30 स्प्रे झाले असते.
आणि तुम्ही? बरं, आणि तुमचे किती झाले?
माझे ते सुरुवातीला झालेले थोडे क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जर, आणखीन तुमचं एनर्जी बुस्टर आणि एक दोनदा आपलं ते डिसीज फायटर आणि हे हां, पेस्ट फायटर ह्याचे स्प्रे झाले सुरुवातीला.
हा. संरक्षणाचे. म्हणजे तुम्ही पहिल्यापासून विषमुक्त
आम्ही सगळे पहिल्यापासून पोषणावरच काम केलं.
पोषणावर.
जे काय ह्या प्लॉटला मी जवळजवळ 20 पोते कृषी अमृत टाकले 22 गुंठ्याला आणि 3-3 किलो RNPH 22 गुंठ्याला 20 पोते.
पोषणावर काम. बर. 22 गुंठ्याला.
कारण माझ्या डोक्यात होतं की ही आता जमीन तयार झाली तर मला कलिंगड काढून लगेच माझं फ्युचर प्लॅनिंग आहे इथं ककडीचं लावण करायची.
बरोबर.
आणि म्हणून मी SSM एक एक, हिमाल गोल्ड एक, मायक्रो चार्जर एक, एवढे खतं टाकलेलं आहे त्याला 22 गुंठ्याला.
हम्म.
20 पोते
22 गुंठ्यात तुम्ही एकराचा बेसल डोस भरलाय.
एकदाच.
न 22 गुंठ्याला एक एकराचा.
एकरचा एकरचा एकरचा.
मला सांगा, आज जर साईज बघायला गेलो तर किती साईज झाली हो?
हा, आता हे मी काल वजन केलं तर 5 किलो 300 ग्राम झालं, तर ह्यांच्या हातात असलेला मला वाटतं 5.5 किलो तर निश्चित असेल.
निश्चित निश्चित. आज त्याची साईज, लांबी वगैरे, तर व्हरायटी कोणती आहे त्याची?
हा, ही दबंग आहे, फॉर्च्यून कंपनीची दबंग.
दबंग व्हरायटी.
हा,
ओके. तुम्हाला जी लगेच रिझल्ट जी SCTचा तुम्हाला चांगल्या भेटला, ह्याचं काय कारण हो?
त्याचं काय कारण की बेसल डोस क्षमतेने भरायला पाहिजे.
हां, म्हणजे
पहिलं काम आहे ते बेसल डोस. जर तिथं काटकसर केली तर अनुभव वाईट येतो.
RNPH लोक एवढ्याला म्हणलं का 1800 ग्रॅम 1200 ग्रॅम भरतात, तुम्ही 3 किलो.
नाही नाही नाही, ते चुकीचं आहे.
हम्म
ते 3-3 किलो टाकायलाच पाहिजे एक एकरला आणि कंपल्सरी कृषी अमृत 20 पोते टाकायला पाहिजे.
हम्म हम्म
पुढं रिझल्ट आहे, पुढचं काम कमी होतं, पुढची इन्व्हेस्टमेंट कमी होती.
हम्म
आता माझा एक ककडीचा प्लॉट आहे, आज मला वाटतं तारीख किती 28, आज 28 दिवसाचा प्लॉट आहे.
हम्म हम्म.
अजून 3 दिवसांनी तुम्हाला सेटिंग दिसेल तिथं.
बर, एवढं फास्ट वाढ चाल.
तर मी 53 लाईन आहेत माझ्या, 100 फुटाच्या 53 लाईन आहेत.
हां,
त्या 53 लाईनला मी 19,000चं खत भरलं आहे आणि दुसरा डोस लगेच 25व्या दिवशी दिला त्याला, कारण काही वेल पसरल्यावर पुन्हा डोस देता येत नाही म्हणून सेकंड डोस भरून ठेवला आहे मी.
बर बर बर. हां, बरोबर. मग काय लोक जी म्हणते ती की लगेच कुठं बेसल डोस भरायचा असतो का, तुम्ही काय बी सांगता?
नाही नाही, पुन्हा काम करायचं नाही ना मला, फक्त ककडीत तोडायचं पुन्हा.
हां हां, म्हणजे फवाऱ्यावर खर्च.
म्हणजे वेल काढूस तर मी एकच काम करणार, जरा नो डोस, फक्त वरनं स्प्रेइंग घेणार आणि मग ककडी काढणार आणि सॉईल चार्जर ट्रिपनं सोडत बसणार.
हां हां,
माझं काम संपलं बेसल डोस.
म्हणजे SCT वापरायचं म्हणलं का राबणूक कमी.
कमी राबणूक 18.
जे SCT वैदिक शेतकरी आहेत आणि पहिल्यांदा वापरतात आणि त्यांना लगेच रिझल्ट मिळायची अपेक्षा असते, अशा शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
नाही, आपल्या जमिनीचा पूर्वीची कंडिशन काय आहे हे गरजेचं आहे की विचारात घेणं गरजेचं आहे. आपली जर भरपूर केमिकल आपण वापरून जर ती जमीन खराब केली असेल, माती खराब केली असेल तर त्याला थोडं वेटिंग द्यावं लागेल. तुम्हाला पहिला डोस पहिल्या पिकाला तुम्हाला थोडा रिझल्ट येईल, सेकंडला त्याच्यापेक्षा चांगला येईल, तिसऱ्याला त्याच्यापेक्षा चांगला येईल, चौथ्याला तुम्हाला काम करावं लागणार.
म्हणजे जसं जसं आपण वापर वाढवील,
जसं जसं वापर वाढेल किंवा कार्बन आपलं pH जो वाढेल, कार्बन रेशो, तर आपल्याला पुढे काम करावं लागणार नाही, शेती बिनधास्त होईल.
अपग्रेड होत जातो.
तुम्ही
हो, नाही, अमृत जल घातल्यामुळे काय होतं, आता मी स्प्रे पण घेतला ह्याला अमृत जलचा एक शेवटी पूर्ण प्लॉट धुवून काढलाय, एकदम अशी टवटवी आली.
तर अमृत जलचा अनुभव सांगा ना. हा, बर.
दुसऱ्या दिवशी काय विचारायचं काम नाही,
म्हणजे अमृत जलनं तुम्हाला साईज वाढली.
साईज वाढली.
तुम्ही साईजसाठी काय प्रयोग केला होता?
साईजसाठी आम्ही साईज चार्ज, साईज आणि क्वालिटी हे दोनदा आम्ही 1-1 लिटर सोडलेलं आहे क्वालिटी.
हम्म. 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 बर. मग किती दिवसात किती साईज व्हायची तुम्हाला?
नाही, आता एक हे आम्ही एक दोन कलंगड्यावर आम्ही डेमो घेतला होता, तर आज 2 किलो 600 ग्रामचं कलंगडं दुसऱ्या दिवशी 2 किलो 800 ग्राम झालं आणि एक कलंगडं 350 ग्राम वाढलं एका दिवसात.
हम्म. बर. एका दिवसात?
आणि मग पुन्हा असं मी 3 दिवस कंटिन्यू करत गेलो तर ॲव्हरेज 150 ग्राम तर हेच वाढ आहे.
बर. म्हणजे आता तुम्ही सोलापुरातल्या शेतकऱ्यांना पण विषमुक्त SCT वैदिकचा पौष्टिक आहार म्हणून तुम्ही कन्सेप्ट चालू केला.
सगळं आम्ही आता मला आनंद वाटतो, मला एक त्यातनं एक वेगळं हे मिळतंय की मी जर विषमुक्त खाऊ घालतोय लोकाला पौष्टिक.
हम्म. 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 पौष्टिक SCT वैदिकचं.
आणि आता माझ्या भाजीपाल्यातले मी माझ्या सगळ्या मित्राला एक दिवसाआड एक दिवस सगळ्याला भाज्या पाठवतो.
बर.
आता हे जवळजवळ 15 लोकांना मी कलिंगड पाठवून दिलंय घरी त्यांच्या, खावा आणि मला तुमचा हे रिव्ह्यू द्या.
बर. टेस्ट सांगा. हा हा
तर आमच्या आता इंजिनियर साहेब आहेत, तर त्यांनी मला एक नंबर कलिंगड आहे म्हणून, ते म्हणजे आज आमच्या मिसेसला घेऊन येतोय शेतावर, म्हणजे या, म्हणजे अशा गोष्टी आहेत त्या की
हा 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 हा. बर बर. म्हणजे सोलापूरमधल्या जी शेतकरी आहेत किंवा
हा
व्यापारी वर्ग.
सोलापूरमध्ये राहिलेले जे काही उच्च शिक्षित असतील किंवा अन्य कोणी, त्यांना जर विषमुक्त पौष्टिक वैदिक जर जर आहार घ्यायचा असेल तर तो जो कन्सेप्ट आहे तुमचा थोडा सांगा ना, की स्वतः यायचं, तोडायचं, वजन करून.
स्वतः यायचं, ज्यांना फार्मिंगची आवड आहे, मातीत फिरायची आवड आहे, त्यांनी स्वतः तोडायचं, वजन करायचं.
हम्म. हम्म.
आपण त्यांना एकच भाव देणार आहे, म्हणजे वर्षभर एकच भाव, 60 ठरेल किंवा 50 रुपये किलो ठरेल.
हम्म. बर. हम्म.
बाजारात 100 जरी झाला तर आपला 60च राहील, बाजारात 6 झाला तरी आपला 60च राहील.
हम्म. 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 हम्म.
असा कन्सेप्ट आहे. आणि त्यांच्या त्यांनी संडेला यावं किंवा कधी यावं आठवड्यातून, सगळ्या भाज्या तोडाव्या आणि घेऊन जाऊन आपलं फॅमिलीचं आरोग्य सांभाळावं, असाच कन्सेप्ट आहे.
हम्म. ओके. ओके.
ओके, आता तुमच्याकडं तुमच्या शेतामध्ये कोणती कोणती फळं आणि कोणते कोणते भाजीपाला आता सध्या तुमच्याकडे रेडी आहे?
आता माझ्याकडे आता मी ककडी लावलेली आहे, वांगे लावलेले आहेत, आता कोबीचं प्लांटेशन करणार आहे, 2 दिवसांनी टोमॅटोचं प्लांटेशन करणार आहे. फळं म्हणलं तर माझ्याकडे मोसंबी आहे, संत्रा आहे, लिंबू आहे, पेरू आहे, आंबा आहे,
जांभूळ आहे.
जांभळ आहे, चिकू आहे, नारळ आहे.
चक्कू, नारळ, ओके, म्हणजे
एवढे सगळे 8-10 फळं.
सगळे व्हरायटी आहेत.
कोणाला जरी काय पाहिजे असलं तर शेतावर एकदम वैदिकचं पौष्टिक सगळा आहार भेटेल.
100% मिळेल.
तर तुमचा जो अनुभव आहे ते खूप अनमोल आहे. तर इतर जे शेतकरी आहेत, हे काय युवा असतील किंवा काय मोठे शेतकरी आहेत, तर त्यांनाही काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, संदेश त्यांना असा आम्ही देतो की SCT वैदिक जरी महाग असलं तर तुम्ही ते खर्च न समजता जर इन्व्हेस्टमेंट समजून जर केलं आणि थोड्या क्षेत्रावर 5 गुंठे क्षेत्रावर जरी प्रयोग केला तर मला नाही वाटत की तो युवा शेतकरी परत केमिकल कडे जाईल.
बरोबर.
कारण 5 गुंठ्याचं उत्पन्न त्याला 20 गुंठ्याचं मिळणार, हे 100%.
बरोबर. आणि फुल ताकदीनं वापरलं पाहिजे.
फुल ताकदीनं, की त्यात कुठलीही कंजूशी करता कामा नाही, महाग आहे स्वस्त आहे काय न बघता जे काही शेड्यूल आहे त्या शेड्यूलप्रमाणे काम केलं, काय फार मोठं अवघड काम नाही आहे. फक्त कसं आहे, SCT वैदिक शेती ही सवडीची नाही, त्याला नियोजनबद्ध काम करावं लागतं, सगळं प्लॅनिंग, नाही गडबड नाही.
प्लॅनिंग ना, घाई गडबड चालत नाही ते. मला सांगा, आता जे आपण एवढे सगळे पिकं घेतली त्याच्यामध्ये काय वाटलं सगळे एकंदरीत?
लोक काय म्हणतात की ऑर्गॅनिकमध्ये एवढे रिझल्ट येत नाहीत ताबडतोब. हे म्हणणं साफ 100 1001% चुकीचं आहे.
SCT वैदिक मध्ये तसं नाही.
वैदिकमध्ये केमिकलपेक्षा फास्ट रिझल्ट येतात.
ओके.
फक्त आपण जोमाने काम केलं पाहिजे,
विश्वास ठेवून 100% ताकदीने दिलं पाहिजे,
काम केलं पाहिजे.
तर तुम्हाला खता उपलब्ध कोण करून देतं?
मला इथं हुल्ले साहेब करून देतात.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सचिन महादेव हुल्ले आहे. माझं सोरेगाव येथे अर्कज ऑर्गॅनिक कृषी केंद्र या नावाने माहिती केंद्र आहे. मी दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर BSc प्रतिनिधी म्हणून काम करतो.
ओके.
माझा मोबाईल नंबर आहे 9168155050.
ओके, धन्यवाद.